हाय मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आता गडवणार आलेलं आहे मामाचं. पूर्ण व्हिडिओ बघा. पुढे सत्यनारायणची पूजेचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. माझ्या भावाचं लग्न आहे आणि एवढं असताना मी व्हिडिओ काढलेला आहे, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी थोडं थोडं शूट केलेलं आहे, खरं तर वेळच मिळत नसायचा शूट करायला, पण मी केलेलं आहे थोडं थोडं, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
सोनल, ए सोनल, दोन ताट आहेत, दोन ताट अजून ताट ताट अजून एक मांडा.
हा आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आता हे वाजवत नेणार आहे मांडवामध्ये.
तुझ्या मोकळच पळत ते. मोकळच पळत ते. गुड्डी आहे, गुड्डी.
लग्नाचा व्हिडिओ मी याच्या आदल्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे.
आम्हाला कट कर. नाही बाई, मी युट्यूब
हे थोडं राहिलं होतं शूटचं, म्हणून मी सत्यनारायणचं पूजेचं, त्यामुळे मी ह्या व्हिडिओमध्ये टाकते. हा लग्नाच्या दिवशीचा आहे. घरून निघताना फोटो काढत होतो आम्ही सगळे, माझे चुलते वगैरे, चुलती, आम्ही सगळे बहीण भावंड सगळे आम्ही फोटो काढत होतो. आम्हाला निघायला खूप उशीर झाला होता. इथून जाऊन हळद होती कार्यालयामध्ये, त्यानंतर लग्न संध्याकाळी. तो व्हिडिओ मी टाकलेला आहे याच्या आधीचा व्हिडिओ नक्की बघा. थोडं व्हिडिओ उलटे पालटे झालेत, थोडं समजून घ्या. घरातलं लग्न असल्यामुळे एवढा वेळ मिळत नसायचा शूट करायला, पण मी थोडं थोडं केलेलं आहे, त्यामुळे समजून घ्या. याच्यानंतर सत्यनारायणचा व्हिडिओ टाकलेला आहे. हे कार्यालयातलं घेतले थोडंसं.
आले आले. चावी ऐकय.
बाहेर परणा चालू होता,
आपण मॅचिंग मॅचिंग झालो का थोडं थोडं त्या.
इथे आम्ही सगळे बसलो होतो.
हातात घ्यायचा.
हे दुसऱ्या दिवशीचं गोपा खेळायचं चाललं होतं.
गडव काय गडच मोठी चैन गडव.
माझी बहीणही.
चांगला गोप करते 2 तोळ्याचा. हा,
ती चेन झाली 2 तोळ्याची.
पाठवून देऊ का?
कुणाजवळ?
सचिन रावांसोबत पाठवून देऊ.
चालतंय.
मी पण येते बरोबर.
खूर करायचं, तसं नाही करायचं, खूर करायचं.
थांबा जरा, करते ना.
आहे इथं, नको काळजी करू.
खूर करायचं.
अगं आहे मी बाई.
आम्ही बघ, आम्ही बघ.
ए, मारू नका, ए, मारू नका.
मला मारतील ते.
झालं झालं झालं. अथवा तपस्वीने मिळतात ते सर सांगा, आमच्या ऐकण्याची इच्छा आहे.
इथं सत्यनारायणची पूजा चालू झाली.
सूत उवाच, सूत म्हणतात, ऋषो, हा प्रश्न नारदाने भगवान महाविष्णूंना विचारला.
नवरा नवरी सत्यनारायणच्या पूजेसाठी बसलेत. कथा खूप छान सांगतात ब्राह्मण, त्यामुळे तुम्ही पण ऐका.
त्यावेळी विष्णूने जे सांगितले तेच तुम्हाला सांगतो, शांत चित्ताने ऐका. एकदा योगी नारद मुनी अनेक लोकात फिरत असता मनुष्य लोकांमध्ये आले. त्या मनुष्य लोकांमध्ये आपण केलेल्या पूर्वकर्माप्रमाणे अनेक योनीमध्ये जन्म घेऊन विविध प्रकारचे दुःखी लोक भोगीत होते. असे पाहून त्यांची दुःखे लहान अशा कोणत्या उपायाने नाहीसे होतील असा विचार करत नारद मुनी वैकुंठामध्ये गेले. त्या वैकुंठामध्ये हातात शंख, चक्र, गदा, कमळ धारण केलेल्या, वरमाळी पाय उर्माळा घातलेल्या स्वच्छ वर्णाच्या नारायण भगवंताला पाहून त्यांनी स्तुतीस प्रारंभ केला. नारद म्हणाले, ज्याचे स्वरूप वाणी न कळणारे आहे, जो अनंत शक्तिमान आहे, जो उत्पत्ती मध्य आणि रहित आहे, जो मूळतः निर्गुण असून जगाच्या आरंभकाळी तीन गुणांचा स्वीकार करतो, त्या नारायणाला माझा नमस्कार असो. नारद हे ऐकून भगवान विष्णू म्हणाले, नारदा, इथे आपण कशासाठी आलाय? तुमच्या मनात काय आहे ते विस्तार करून सांगा. नारद म्हणाले, भगवंता, मृत्यू लोकातील सर्व लोक आपण केलेल्या पूर्वकर्माप्रमाणे अनेक योनीमध्ये जन्म घेऊन विविध प्रकारची दुःखे लोक भोगत होते. हे भगवंता, तुमची जर माझ्यावर कृपा असेल तर या लोकांची, या जीवांची दुःखे लहान अशा कोणत्या उपाय नाही होतील? हे सर्वानुवाच. हे ऐकून भगवान म्हणतात, नारदा, तू लोकांवर कृपा काय हेतूने चांगला प्रश्न विचारला. जीवांची दुःखे नाहीशी होतात ते व्रत तुला सांगतो, श्रवण कर. हे वत्सा नारदा, तुझ्यावर माझे प्रेम असल्यामुळे स्वर्गलोकात आणि मनुष्य लोकात माहीत नसलेले महाफलदायक व्रत तुला सांगतो. या व्रताला सत्यनारायण व्रत असे म्हणतात. ते विधिपूर्वक केले असता व्रत करणारा मनुष्य विविध काळी सुख भोगून आनंद अशा मोक्षात जातो. हे ऐकून नारद म्हणतात, भगवंता, याचा विधी काय, हे केव्हा करावे आणि याने काय फळ मिळते आणि हे पूर्वी कोणी केले, हे विस्तार करून सांगा. भगवान वाच. भगवान म्हणतात, नारदा, हे व्रत दुःख आणि शोक या नाश करणारे असून धनधान्य समृद्धी करणारे हे व्रत आहे.
इथं भांडे वाजवतात.
हे व्रत कोणत्याही काळी सत्यनारायणाचे व्रत करावे. केळी, दूध, शुद्ध तूप, साखर, गव्हाचा रवा केले प्रसाद भक्तीत अंत करणारे सत्यनारायणाला अर्पण करावा. गव्हाचा रवा न मिळेल तर तांदळाचा रवा घ्यावा, साखर न मिळेल तर गूळ घ्यावा. हे कृत्य रोज देवालयात करावे आणि आपल्या घरी येऊन आपल्या घरी पवित्र ठिकाणी करावे. इति श्री स्कंद पुराणे रेवाखंडे सत्यनारायण कथायां प्रथमोऽध्याय. हरिये नमः, हरिये नमः. सत्यनारायण भगवान की जय. द्वितीयोऽध्याय.
भगवंतात नारदा, हे व्रत कोणी केले सांगतो ते. काशी नगरात अति दरिद्री ब्राह्मण राहत होता. भगवंतानी त्या ब्राह्मणाचे दरिद्र पाहून <clears throat> भगवंतांनी वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतले आणि त्या काशी नगरात जाऊन ब्राह्मणाला प्रश्न विचारला, हे ब्राह्मणा, तू असा दरिद्र येऊन कशासाठी काय आहे ते विस्तार करून सांग. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, मी एक अति दरिद्री ब्राह्मण आहे, ते नाहीसे करण्याचा उपाय माहीत असल्यास कृपा करून सांगा. वृद्ध रूपातील भगवान म्हणतात, विष्णू हा मनातील सर्व फल देणार आहे, त्याचे उत्तम व्रत कर. तर त्या ब्राह्मणाला सर्व विधान सांगून भगवान अदृश्य होतात. नंतर तो ब्राह्मण हे त्या वृद्ध ब्राह्मणाने सांगितले व्रत अवश्य करीन असा ध्यास त्या दरिद्री ब्राह्मणाला लागल्यामुळे त्यालाही निद्राही लागत नाही. तो सकाळी उठून गावात भिक्षा मागण्यासाठी जातो आणि या भिक्षेतून जे द्रव्य मिळेल त्या द्रव्याने मी सत्यनारायणाचे पूजन केले असा त्याने मनाची निश्चय करतो. धनिक लोकांच्या त्या नगरात त्याला खूप भिक्षा मिळते. त्यातून त्याने सत्यनारायण लागणाऱ्या सर्व वस्तू गोळा करतो आणि घरी येऊन आपल्या बंधू बांधवासमेत सत्यनारायणाचे पूजन करतो. व्रताच्या प्रभावामुळे तो ब्राह्मण इहलोकी सुखी होऊन तो सत्यलोकी जातो. ऋषोवाच. तेव्हा ते मुनी ऋषींना म्हणतात, ऋषो, हेच नारायण भगवंताने नारदाला हे व्रत सांगितले, ते तुम्हाला सांगितले, अन्य काय सांगू? ऋषी पुन्हा विचारतात, नंतर त्या ब्राह्मणानंतर हे व्रत कोणी केले व कसे उदयास आले ते विस्तार करून सांगा. त्यांना ब्राह्मणानंतर हे व्रत कोणी केले सांगतो ते ऐका. एकदा ब्राह्मण आपल्या वैभवाप्रमाणे सत्यनारायणाचे व्रत करत असताना तहानलेला मोळी विक्या त्या ठिकाणी आला. तो मोळी विक्या तहानलेला असल्यामुळे मस्तकावरची मोळी बाहेर ठेवून त्या व्रत करणाऱ्या ब्राह्मणाजवळ गेला आणि त्याला विचारले, महाराज, आपण हे काय करत आहात, याने काय फळ मिळते ते विस्तार करून सांगा. ब्राह्मण म्हणाला, मी जय देव जय रत्नाकर
इथे थोडं मिस्टेक झालं आहे व्हिडिओमध्ये, थोडं पुढे मागे झाले एडिटिंगमध्ये, समजून घ्या.
प्रार्थना करू आपण. प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञान वारुणी बुद्धिमती आराध्य मोरेश्वरा, चिंतामणी करी समगे जय शंकरा पाटवी हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषिवी अनया पूजा.
सकल विघ्नहर्ता विश्वप्रदान देवता नमः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रथम पतये नमस्ते अस्तलंबोदराय एकदंताय विघ्नाशिने शिवसुताय वरमूर्ते नमो प्रसन्न महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महागणपते नमः. सकल पूजार्थे अक्षतानि समर्पयामि. नमस्कारं करोमि. महेन्द्रोपवीचन औषधे समिजमेव वाजमेत नमस्कार महेन्द्रोपवीचन जमिंग वाजित महेन्द्रोपवीचन मानव औषधे आकली गव्हाला हात लावा. औषधे मध्ये स्मरण आकलिचे कलशाला हात लावा. आकलिचे राईते कलते मुक्ते उत्तरयज्ञेषु वर्धते. हे एक शिल्लक कॉईन असतं बघा 5 रुपयाचं.
फ्रीज कॉईन असेल तिकडे. मम्मी.
टाका. टाका. या आकळी
औषधी
वायुवा पियेत शिवाजी कलशावरती स्वस्ती काढा कलशावरती.
किती?
कलशस्थमुखे विष्णू यः कंठे समास्करिता
माझे दोन्हीचे दोन. इथे स्वयंपाक चालू आहे पुरणपोळीचा.
सोडायचं.
माझी मम्मी, मावशी, नानी तिघींचा स्वयंपाक चालला आहे.
गोदावरी.
मी तर बसले. माझी तब्येत बरी नाही आहे, मला खूप त्रास होत होता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.